घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता सुमित्राने ज्या प्रकारे जानकीकडून चाव्या काढून घेतल्यात हे मात्र आता ऋषिकेशला सहन होत आणि ऋषिकेश मनाशी ठरवतो की आत्ता काहीही झालं तरी जानकीला मी न्याय मिळवून देणार. जानकीसोबत हे जे काही घडतंय ना, या चुकीच्या गोष्टी मी थांबवणार. आई या सगळ्यामध्ये खूप चुकते, त्यामुळे नाना शुद्धीवरती यायलाच हवेत आणि मला आईचे डोळे उघडायलाच पाहिजेत. ऋषिकेश खूप चिडलेला असतो आणि तो विचार करतो की या सगळ्यामध्ये मला मला जानकीला न्याय मिळवून द्यायला हवे म्हणजे हवे, कोणत्याही परिस्थितीत. आणि मग तो सुमित्राला जाब विचारायला आल्यावरती तो सुमित्राला म्हणतो, इतके वर्ष जानकी या घराची निस्वार्थीपणे सेवा करते आणि आज तुला जानकीवरती सुद्धा विश्वास ठेवायला कठीण जातंय. मला तर कळत नाही की आई तू इतकी कशी बदललीस. यावरती सुमित्रा म्हणते, बदलले मी नाही आहे, बदललायस तू. बायकोचा पदर तू धरलायस, म्हणजे बायको चुकीची वागते, आपल्या वडिलांवरती इतका अत्याचार करते आणि तरी तू गप्प बसलायस. यावरती ऋषिकेश म्हणतो, आई तू खूप चुकीचं बोलतेस, माझी बायको असं काही करणं शक्य नाही. यावरती सुमित्रा म्हणते, अच्छा, म्हणजे या सगळ्यामध्ये आईने लहानाचं मोठं करायचं, आईने लहानाचं मोठं करायचं, पण मोठी झाल्यावरती मुलं मात्र फक्त आणि फक्त बायकोचंच ऐकणार, हे असं आहे ना, मुलं आईला सोडून जाणार. यावरती ऋषिकेश म्हणतो, आई तू सावत्र मुलगा असं म्हण ना. यावरती आता सुमित्रा चिडते. ऋषिकेश म्हणतो, तुझ्या मनात जे आहे तेच मी बोललोय, पण मी तुला वचन देतो, या दसऱ्यापर्यंत जानकी कशी बरोबर आहे आणि तू कशी चुकलीस, जानकीच्या बाबतीमध्ये तू कसा पद्धतीने चुकीचा हे केलास हे मी तुला पटवून देणार आणि तरच मी गप्प बसणार, असं म्हणत मग मात्र ऋषिकेश आता इकडे खूप मोठा निर्णय घेतो. त्यातच आता जानकीने मुद्दाम ऐश्वर्याच्या रूममध्ये तिची साडी ठेवलेली असते, जी साडी ऐश्वर्या नेसलेली असते आणि मग मात्र आता खरा गेम सुरू होतो. इकडे आता ऐश्वर्या साडी जाळायला ज्या वेळेला येते त्यावेळेला सुमित्रा तिकडे पोचून ऐश्वर्याचं थोबाड फोडते आणि त्यानंतर सुमित्रा सगळ्यांच्या समोर येते आणि ऐश्वर्याने जानकीची साडी चोरली होती आणि ती साडी ऐश्वर्या जाळत होती असं सांग. आणि आता सुमित्रा इकडे सगळ्यांच्या समोर हे सत्य आणते. जानकी सांगते, हीच माझी साडी घालून ऐश्वर्या गेली होती. ऐश्वर्या ज्या वेळेला माझी साडी घालून गेली होती त्याच वेळेला इकडे आता तिने त्या माणसाला पैसे दिले आणि ज्या वेळेला तिची चोरी पकडली गेली त्यावेळेला माझी साडी ती जाळायला आली. असं म्हटल्यावर ती सुमित्रा थाडकन आता ऐश्वर्याच्या थोबाडीत देते आणि इतक्या नीच पातळीला तू खाली उतरलीस, नानासाहेबांना मारण्यासाठी निघालीस, त्यांच्या अंगावरती साप सोडलास, म्हणजे तूच या सगळ्यामध्ये त्यांना ढकललं आहेस का, असं म्हणत सुमित्रा आता इकडे थाडकन थोबाडीत देते. त्यावरती ऐश्वर्या रडायला लागते. सुमित्रा म्हणते, बाद झालं, आत्तापर्यंत मी जानकीवरती अविश्वास दाखवत होते, पण आज तू सिद्ध केलंस की या सगळ्यामध्ये तूच खूप मोठी कल्प्रेट आहेस आणि तूच खूप मोठी दोषी आहेस. असं म्हटल्यावरती जानकी आता सगळ्यांच्या समोर हे सत्य आणते आणि ती सांगते, ऐश्वर्या, सत्य कधी लपून राहत नाही. यावरती ऐश्वर्या उलटा कांगावा करते आणि ती सांगायला लागते, या सगळ्यामध्ये जानकी वहिनींनीच माझ्या कपाटामध्ये साडी आणून मला अडकवण्याचा प्रयत्न केला होता आणि माझ्या कपाटामध्ये साडी बघितल्यावरती मी खूप घाबरले आणि त्यामुळे मला काय करू सुचलं नाही आणि माझ्यावरती हा आळ येणार म्हणून मी घाबरले आणि म्हणून जाऊन ती साडी मी जाळून टाकली. यावरती सुमित्रा म्हणते, आता खोटं बोलायचा प्रयत्न करू नकोस, बाद झालं, तुझी सगळी नाटकं मला समजलेली आहेत. असं म्हटल्यावरती मग मात्र ऐश्वर्या म्हणते, नाही आई, मी खरं बोलत असते. आता ॲक्च्युली या वेळेला ती खरं बोलत असते, पण या सगळ्यामध्ये जानकीने पूर्णपणे तिचीच गेम तिच्यावरती उलटवायचं ठरवलेलं असल्यामुळे या सगळ्यामध्ये आता ती जरी खरं बोलत असली तरी कुणीही तिचं खरं ऐकायला तयारच नसतं. त्यावरती मग मात्र शर्वरी म्हणते, भास्कर, जानकी वहिनी असं काही कधीही करेल असं आम्हाला वाटत नाही आहे. तू या सगळ्यामध्ये उगाचच उगाचच आमच्या जानकी वहिनीला बदनाम करू नकोस. यावरती आजी म्हणते, तुम्हाला अजूनही तिच्यावरती विश्वास बसत नाही आहे का? मला माहिती आहे ना, जानकी कधीही काहीही करू शकते. यावरती मग मात्र आता इकडे चिडलेली असते शर्वरी आणि ती म्हणते, आजी अगं तू जानकी वहिनीचा इतका रागराग का करतेस बरे? तिच्यावरती इतकी आगपाखड का करतेस? जानकी वहिनींनी असं तुझं काय बिघडवलंय की ज्याच्यामुळे तू तिच्याशी असं वागतेस? मला खात्री आहे जानकी वहिनी काहीच करणार नाही. असं म्हणत इकडे आता जानकीवरती पूर्ण विश्वास ठेवून इकडे शर्वरी तिची साथ देते आणि सुमित्रा सांगत असते, काय खरं काय खोटं मला हे काही कळत नाही आहे. त्यावरती जानकी म्हणते, आई काय खरं काय खोटं हे तुम्ही माझ्या बोलण्यावरती विश्वास ठेवू नका, हे नाना शुद्धीवरती आल्यावरतीच तुम्ही ठरवा आणि मी तुम्हाला सांगते नाना लवकरात लवकर शुद्धीवरती येणार म्हणजे येणारच. असं म्हणत जानकीने खूप मोठा ऐलान केलेला असतो, काहीही झालं तरी नानांना मी शुद्धीवरती आणणारच. असं म्हणत जानकी आता आपल्या मतावरती ठाम असते. त्याच वेळेला ऐश्वर्या या सगळ्यामध्ये सुमित्राला सांगते, तुम्ही आई माझ्यावरती असे आरोप करू नका, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, मी खरंच नानांना काही नाही केलं. हवे तर तुम्ही नाना शुद्धीवरती येईपर्यंत तरी माझ्यावरती विश्वास ठेवा. असं म्हटल्यावरती आता मात्र हा विषय नाना शुद्धीवरती येईपर्यंत बंद होतो. त्यावेळेला आता इकडे आता सांगायला लागते ती म्हणजे इकडे आता ऐश्वर्या की जानकी वहिनी नाना शुद्धीवरती आयुष्यात येणार नाहीत आणि कधीही माझं भांडं फुटणार नाही, उलट तुम्हीच या सगळ्यामध्ये कशा अडकाल याची मी पुरेपूर काळजी घेईन. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी विचार करते, माझं सत्य खरं किंवा मी खरी किंवा मी खोटी हे सगळं समोर येणं हे गौण आहे. नानांची तब्येत सांभाळणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि ती तब्येत नानांची मला सांभाळायला पाहिजे. त्यासाठी ऐश्वर्याला नानांची म्हणजे नानांच्या तब्येतीची अपडेटच मिळू द्यायची नाही. मग आता खरं तर नाना हळूहळू शुद्धीवरती यायला लागलेले असतात. जानकी नानांना भेटते. नाना जानकीला सांगतात, जानकी मला ना आता ह्या ऐश्वर्याला घराबाहेर काढायचं आहे. यावरती जानकी सांगते, नाना ऐश्वर्याने खूप मोठं कारस्थान करून ठेवलं आहे आणि या सगळ्यामध्ये आत्ता तुम्हाला व्यवस्थितपणे बोलता येत नाही आणि जर का तुम्ही काही सांगायला गेलात तर ती आईंच्या मनामध्ये उगाचच अजून तुमच्या आमच्या माझ्याबद्दल विष पेरण्याचं काम करेल आणि मग मात्र आपल्याला काहीच करता येत नाही. तुमच्या जीवावरती उठले ती. ही गोष्ट आपल्याला सगळ्यांच्या समोर सिद्ध करायची आहे आणि त्याचसाठी मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते की काहीही झालं ना तरीसुद्धा तुम्हाला बरं वाटते किंवा तुम्ही शुद्धीवरती आलात ही गोष्ट तिला कोणत्याही परिस्थितीत आपण कळू द्यायची नाही आहे. नाना म्हणतात, काय केलं न काय तिने? मग जानकी सगळी इत्यंभूत माहिती नानांना सांगते आणि जानकी सांगते, ऐश्वर्याने या सगळ्यामध्ये तुम्हाला मारण्यासाठी साप सोडला. तुम्हाला मारण्यासाठी जो साप सोडला होता त्या सापाने मला चावलं. तो साप मला चावला आणि तो साप निघून गेल्यावरती इकडे ऐश्वर्याने मीच तो साप सोडलेला आहे असं दाखवण्यासाठी माझ्याच कपडे घालून ती गेली होती आणि मलाच अडकवण्याचा प्रयत्न केला. असं म्हणत जानकी जे सत्य आहे ते नानांना सांगण्याचा प्रयत्न करते आणि नाना म्हणतात, नाही, या कटकारस्थानी बाईला घराबाहेर हकललंच पाहिजे. पण नानांची अजूनही तब्येत बरी नसते. मग ऋषिकेश आणि जानकी नानांच्या सोबतीला बसून आता खूप मोठा प्लॅन करतात. काहीही झालं तरीसुद्धा नानांना या सगळ्यामध्ये आता मात्र ऐश्वर्याला समजलं नाही पाहिजे की नाना शुद्धीवरती येत आहेत आणि अशा पद्धतीने खूप मोठा डाव रचला जातो. नाना पडून राहण्याची ॲक्टिंग करायला लागतात आणि जोपर्यंत जानकी सांगते की नाना तुम्हाला व्यवस्थितपणे बोलता येत नाही आहे, जोपर्यंत तुम्ही तोंडाने पद्धतशीर बोलत नाही तोपर्यंत तुम्ही या सगळ्यामध्ये आता मात्र असंच पडून राहायचं आहे. असंच पडून राहिल्यामुळे मग मात्र ऐश्वर्याला डाऊट येणार नाही आणि तिला असं वाटेल की तुमची तब्येत अजूनही आहे तशीच आहे आणि मग आपण खूप मोठा ज्या वेळेला तुम्हाला व्यवस्थितपणे बोलता येईल तेव्हा धमाका करायचा आहे. फायनली निर्णय ठरतो, नाना पडून राहण्याची ॲक्टिंग करतात. मग आता इकडे सारंग समोर पण पडून राहण्याची ॲक्टिंग करतात, कारण सारंगला बरोबर तिने आपल्या जाळ्यात ओढलेलं असतं. म्हणून ज्या ज्या वेळेला फक्त जानकी आणि ऋषिकेश हे समोर येत असतील त्याच वेळेला नाना बोलत असतात आणि मग नाना खूप मोठा एक निर्णय घेतात.
की या सगळ्यामध्ये जर का मी माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं असतं तर ह्या सुमित्राने या दोघांचं जगणंच नको असं करून टाकलं असतं. आता नाही, आता खरं सांगायची वेळ आलेली आहे. जे मृत्यूपत्र मी इतके दिवस सगळ्यांच्यापासून लपून ठेवत होतो ते मृत्यूपत्र वाचण्याची वेळ आली आहे, असं म्हणत आता मात्र इकडे खूप मोठा निर्णय नाना घेतात आणि नानांनी घेतलेला निर्णय आता निर्णायक ठरणार असतो. पण यासाठी वाट पाहण्यात येणार असते ती म्हणजे आता दसऱ्यात. आता सगळ्यात मोठा पुरावा असतो तो म्हणजे आणायचा असतो तो दागिन्यांचा. आणि आता दागिने खोटे जिथून बनवून घेतले होते त्या ठिकाणी ऋषिकेश कॉल करतो. ऋषिकेश कॉल करून आता दसऱ्याच्या दिवशी सगळं भांडं फोडण्याच्या निमित्ताने खूप मोठा डाव रचायला सुरुवात कर आणि आता खऱ्या अर्थाने सगळी जय्यत तयारी दसऱ्याला राक्षसरूपी ऐश्वर्याचा वध करण्याची तयारी सुरू होते. इकडे आता सगळं समजल्यावरती जे सोनार असतात ते सांगतात, हो, ऐश्वर्या मॅडमचा माणूस म्हणजे सयाजीराव विखे पाटील यांचा माणूस बाळासाहेब आला होता. आदल्या दिवशी मला फोटो आले. फोटो आल्यानंतर हुबेहूब दागिने बनवण्याची ऑर्डर आली. मला त्यावेळेला काही कळलं नाही, पण ज्यानंतर मला आता पारेख भाईंचा प्रकार कळला ना, त्यानंतर मला समजलेलं आहे की हे दागिने कशासाठी बनवलेत आणि मी ही साक्ष द्यायला अख्ख्या गावासमोर तयार आहे. आता एक मोठा पुरावा सापडलेला असतो. ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, दसऱ्याच्या दिवशी मी तुम्हाला बोलवून घेईन आणि त्यावेळेला जे काही सत्य आहे ते सत्य तुम्ही सांगा. एक पुरावा सापडलेला असतो की दागिने ऐश्वर्याने चोरले. दुसरा पुरावा म्हणजे आता नाना स्वतः शुद्धीवर आलेले असतात आणि आता नाना बऱ्यापैकी व्यवस्थित बोलायला लागले असतात. हे आता दोघांच्याही लक्षात आलेलं असतं, जानकी आणि ऋषिकेशच्या. मग आता नाना बोलते होणार म्हटल्यावरती जानकीला ऋषिकेश म्हणतो, हीच ती वेळ आहे. मी आता इकडे पारेखबाईंना पण बोलवलं आहे, ज्या सोनाराकडून खोटे दागिने ऐश्वर्याने घेतले त्यांना पण CCTV footage घेऊन बोलवलं आहे आणि आता खूप मोठा धमाका दसऱ्याच्या दिवशी करायला जानकी तयार असते. जानकी दसऱ्याच्या दिवशी देवीचं उद्यापन करून आता मात्र नानांना सगळ्यांच्या समोर घेऊन येणार असते. गुलाबदादांना ती सांगते की या सगळ्यामध्ये आता जे काही मंडळी येतील त्यांना सगळ्यांना आत पाठवा. ऐश्वर्या घाबरते. ज्या वेळेला ऐश्वर्या पाहते की इकडे आता आलेले आहेत ते म्हणजे आपण ज्यांच्याकडून खोटे दागिने बनवून घेतले ते, आणि ऐश्वर्याला आता पळता भुई थोडी होते. काय करू, कुठे पळू, कुठे लपू, कुठच्या वेळात जाऊ, तिला आता काही काही समजत नसतं आणि ऐश्वर्या चांगलीच हबकते. तोपर्यंत आता सगळं काही जय्यत तयारी झालेली असते ऐश्वर्याला एक्सपोज कर.
आता दसऱ्याच्या दिवसाला सगळे एकत्र जमतात. मग जानकी सगळ्यांच्या समोर सत्य आणते आणि नानांना सगळ्यांच्या समोर आणते. नानांना अशा पद्धतीने सगळ्यांच्या समोर पाहिल्यावरती मग मात्र ऐश्वर्या चांगलीच गडबडते. ऐश्वर्या गडबडते आणि आता ती म्हणते, हे काय? यावरती नाना म्हणतात, मी शुद्धीत आलोय, मला सगळा प्रकार समजलेला आहे, जे काही सत्य आहे ते सगळं सगळं उलगडलेलं आहे. ऐश्वर्या, तुझा खेळ संपलाय. मला संपवण्याचा तू प्रयत्न करत होतीस ना, मी आहे. आणि सुमित्रा, तुझं काय चाललंय? तू या सगळ्यामध्ये आपल्या राम आणि सीतेसारख्या असलेल्या मुलांवरती संशय घेतेस. तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती मला. माझ्यावरती झालेला हा हल्ला हा ऐश्वर्याने केलाय, मला ऐश्वर्याने ढकललंय आणि तू जानकी ऋषिकेशला सावत्रपणाची वागणूक दिलीस. बस झालं, आता मला हे सहन होत नाहीये. सुमित्रा, या सगळ्यात जितकी दोषी ऐश्वर्या आहे त्यापेक्षा जास्त दोषी मी तुला मानतो, कारण आपल्यांकडून अपेक्षा केली जाते, परक्यांकडून नाही. आणि तू परक्यांपेक्षा खूप घाणेरडं वागलेस आणि त्याचमुळे मी माझं मृत्यूपत्र वाचणार आहे, असं म्हणत नाना आता या कंपनीचा, या घराचा जे मृत्यूपत्र केलेलं असतं, जे सर्वेसर्वा जानकी ऋषिकेश असतात, ते मृत्यूपत्र समोर आणत सुमित्रा आणि आता ऐश्वर्या या दोघींचे कायमचे डोळे उघडणार असतात.